नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Ishwarpur येथील प्रकाश पब्लिक स्कूलने सायबर स्क्वेअर व एच के स्कूल ट्रेन्स यांच्या सहकार्याने के एम एम यांच्याद्वारे दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी K M M H S S Kavai, Kannur, Kerala येथे आयोजित पाचव्या ग्लोबल डिजिटल फेस्टमध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमामध्ये एक्केचाळीस शाळांनी सहभाग नोंदविला असून एकूण दोनशे अठरा स्पर्धक विद्यार्थी सहभागी होते. ग्लोबल डिजिटल फेस्टमध्ये प्रकाश पब्लिक स्कूलच्या आठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. जीविका सूर्यकांत जाधव, इयत्ता सातवी, हिने Cyber Security in the Era of Deep Fake A I या विषयावर टीच टॉक प्रेझेंटेशन केलं होतं. सध्या जगामध्ये डीप फेक ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून चुकीच्या पद्धतीने फोटो, व्हिडिओ बनवले जातात. यापासून आपण कसे सुरक्षित राहू शकतो या विषयाचे सादरीकरण केले. याविषयी सादरीकरणामध्ये जीविकाने तृतीय क्रमांक पटकाविलाय. आयोजकाद्वारे प्रशस्तीपत्र देऊन तिचा गौरव करण्यात आलाय. साईशा अमे देशपांडे व श्री हर्ष बुद्धिनाथ बाळसंतोष, इयत्ता आठवी, या विद्यार्थ्यांनी व्हर्च्युअल सायन्स लॅब हा प्रोजेक्ट सादर केला होता. या प्रोजेक्टमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयातील वनस्पतीशास्त्र विभागातील वनस्पतीची माहिती या वेबसाईटमध्ये समाविष्ट होती. विराज राम माळी व हर्षद शैलेंद्र शिंगारे, इयत्ता आठवी, या विद्यार्थ्यांनी robotics Max A I chatbot हा प्रोजेक्ट सादर केला होता. मॅक्स ए I chatbot एक असा रोबोट आहे जो कोणत्याही प्रश्नाला उत्तर देतो. हा रोबोट इंग्लिश, हिंदी, मराठी अशा तीन भाषेमध्ये आपल्या प्रश्नांना उत्तरे देतो. पृथ्वीराज अविनाश पाटील, रुद्र किरण सुळे व अद्वैत जयकृष्णन, इयत्ता नववी, या विद्यार्थ्यांनी रोबोटिक्स ॲक्सरो होम ऑटोमेशन हा प्रोजेक्ट सादर केला होता. आपल्या घरातील fan, fridge, light, T V हे आपण आपल्या मोबाईलवरून किंवा आपल्या आवाजाने चालू बंद करू शकतो. या विद्यार्थ्यांना वरील प्रोजेक्ट तयार करण्यासाठी संगणक विभागातील शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केले. शाळेचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, शाळेच्या प्रशासिका सौ सुनीता निशिकांत भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सौ सिंधू नायर, सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.